मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, वृंदा आणि सुधा ह्या सार्थकच्या येण्याची वाट पाहत असतात. तितक्यात सार्थक आलेला असतो आणि त्या दोघींनाही बघून तो म्हणतो की आई आणि काकू जरा बाजूला व्हा. तेव्हा वृंदा म्हणते की काय झाले सार्थक आणि आदर्श कुठे आहे आणि कविताला इथे काय आणलंस तू? तेव्हा कविताला समोर पाहून त्या दोघींनाही धक्काच बसतो. वृंदाला तर सगळं माहीत असतं, मात्र न माहीत असल्याची ती ॲक्टिंग करत असते. सार्थक आतमध्ये येतो आणि म्हणतो की थांबा, तुम्हाला मी सगळं सांगतो. आता तो शलाका आणि केदारला मोठमोठ्याने हाका मारू लागतो, केदार आणि शलाका लवकर खाली या. आणि त्यांना बोलवून तो आता बोलतो की थांबा, मी सगळ्यांना काय झालंय ते नक्की सांगतो. आणि त्याच वेळेला आता इथे केदार शलाका खाली येतात. तेव्हा सार्थक त्यांना म्हणतो की अरे काय चाललंय काय तुमचं, तुम्ही ना अक्षरशः लाज आणता लाज, खरंच तुम्हाला किती समजवलं तरी समजत नाही. आणि केदार, तुला मागच्या वेळेला पण मी वॉर्निंग दिली होती की जरा अरे नीट वाग, पण काही फरकच पडत नाही. त्याच वेळेला आता लगेचच वृंदा म्हणते की अरे सार्थक काय केलंय काय, तू त्या दोघांना इतकं का बोलून दाखवतोस, मला समजेल का? तेव्हा आता लगेच वृंदा बोलू लागते की बघितलं सुद्धा काय केलं यांनी, या कविताने आणि आनंदीने मिळून सार्थकला भडकवलंय बघ कसं यांच्या विरोधात. ही कविता तर होतीच तशी, आता आनंदी पण तशीच. या सगळ्या डिवोर्सी मुली आहेत ना, त्यांनी मिळून आपल्या घराला बर्बाद करण्याचं ठरवलंय. ही कविता तर तशीच आणि ही आनंदी पण तशीच. या दोघींमुळेच बघ हा सार्थक किती भडकलाय यांच्यावर आणि स्वतःच्याच घरच्यांवर येऊन स्वतःच्याच घरात येऊन किती आरडाओरडा करतोय ते बघ. तेव्हा मग आता कविता म्हणते की बस करा बस, तुम्हाला जर काही माहीत नसेल ना तर काही बोलू नका. या केदार आणि शलाकाने माझे काय हाल करून ठेवले तुम्हाला माहिती नाहीये, पण मी तुम्हाला ना सोडणार नाहीये. केदार आणि शलाका हे दोघंजणही घाबरलेले असतात आणि त्याच वेळेला आता केदार म्हणतो की काय झाले नेमकं? तेव्हा सार्थक म्हणू लागतो की काय तुला माहीत नाहीये का काय झाले ते? आता हे सगळं कविता सांगू लागते. कविता म्हणते की या केदार आणि शलाकाने मला गोडाऊनच्या मागे खोलीत डांबून ठेवलं होतं आणि एक नाही चांगले दोन दिवस डांबून ठेवलं होतं आणि माझी हालत बघा किती काय घाण केली या लोकांनी. असं आता म्हटल्याबरोबर लगेचच पुढे शलाका म्हणू लागते की काही काय सांगतेस तू, काही बोलतेस तू, खरंच मी असं काहीच केलेलं नाही आई, अगं खोटं बोलते ही. असं म्हटल्यावर आता कविता पुढे येते आणि शलाकाच्या जोरात ती कानाखालीच वाजवून देते आणि कानाखाली वाजवल्यानंतर सगळ्यांनी तिकडे आश्चर्याने बघायला लागतात. आनंदीलाही धक्काच बसतो की चक्क कविता वहिनीने ही शलाकाच्याच कानाखाली वाजवून दिली. आता शलाका तिथल्या तिथे गप्प उभी असते, केदार सावरत असतो आणि वृंदा येऊन तिला विचारते की काय गं कविता, तुझी इतकी मजल गेली, तू माझ्या मुलीवर हात उचलतेस? तेव्हा मग आता सार्थक म्हणू लागतो की प्रत्येक वेळेला यांना पाठीशी घालण्याची काहीच गरज नाही आहे, खरं बघायला गेलं तर तू यांना पाठीशी घातलेस ना म्हणून हे सगळं झालंय आणि आता तू अशी का वागतेस? अगं यांच्या गुन्ह्याची शिक्षा त्यांना मिळालीच पाहिजे.
तेव्हा कविता म्हणायला लागते की हो. मग सुधा म्हणते की नेमकं काय झालंय कविता, मला सांगशील का गं? तेव्हा कविता सांगायला लागते. ती म्हणते की सुधा काकू हो सांगते मी काय झाले ते. त्या दिवशी मी घरी आले होते, अर्णव शाळेतून एकटा दिसला म्हणून मी त्याला घरी सोडायला आले. त्यानंतर मला घरी आल्यानंतर यांनी कॉफी पाजली आणि त्यानंतर सगळा घडलेला पुढचा प्रकार ते किडनॅपिंगपर्यंतचा प्रकार ती त्यांना सांगते. आणि हे ऐकल्यानंतर तर सगळ्यांना धक्काच बसतो. आणि कविता सांगू लागते की माझी हालत खूप खराब झाली होती, ऐन वक्ताला आनंदी तिथे आली, तिने मला वाचवलं, नाहीतर आज मी तुमच्यासमोर जिवंत नसते आणि आनंदीने येऊन मला वाचवलं असं ती सांगायला लागते. त्याच वेळेला मग आता सार्थक म्हणतो की तुम्ही सगळे खरंच विचार करा या बाबतीमध्ये. अगं काकू, तू प्रत्येक वेळेला यांना असं पाठीशी घालत जाऊ नकोस, त्याच्यामुळेच यांची इतकी मजल वाढलेली आहे. प्रत्येक वेळेला मी समजावलं तरी त्यांना समजलं नाही. आता वृंदा आहे काही ऐकायला तयार नसते, तू नुसती कांगावाच करत सुटते. ती म्हणते की अच्छा म्हणजे असं आहे तर, मला वाटतंय ना तुम्ही दोघींनी मिळून आमच्या विरोधात प्लॅनिंग सुरू केली आहे. केदार आणि शलाकाला अडकवण्यासाठी सगळं करतायत अगं हे सुद्धा. ही आनंदीने ना हिला किडनॅप करून ठेवलं असणार कविताला आणि मग नंतर अशी दाखवते की मी वाचवलंय आणि केदार आणि शलाकाचं नाव घेते, बरोबर ना? आता इथे सार्थक म्हणतो की असं काहीच नाहीये. आणि तितक्यातच सुधा म्हणते की अरे पण हे सगळं जाऊ दे, नक्की आदर्श आहे तरी कुठे? तू भावाला वाचवायचं सोडून इथे यांची तरफदारी करायला आलास वाटतं. तेव्हा आदर्श येतो. आदर्श म्हणतो की नाही, सार्थक त्याच्या कर्तव्यामध्ये कधी चुकणार नाही. सार्थकच्या वकिलांनीच मला सोडवलेलं आहे, पण मला हे सगळं खूप आवडलेलं नाही. हे सगळं केदार आणि शलाकामुळे झालंय खरं तर. आणि आई, तू सार्थकला पाठीशी घालायचं सोडून यांना चुका पोटात घालतेस, चुकलंय तुझं, खूप चुकलंय. तेव्हा मग आता केदार म्हणू लागतो की माफ करा आम्हाला. तेव्हा कविता म्हणते की नाही, अजिबात माफ वगैरे करणार नाही, मी पोलिसांमध्ये तुम्हाला देऊनच राहणार आहे. तितक्यातच आता हे सगळं झाल्यावर आदर्श हा कविताची माफी मागतो आणि म्हणतो की माफ कर, हे सगळं खरं तर झाले ते माझ्या घरच्यांमुळे. तेव्हा ती म्हणते की अरे तू कशाला माफी मागतोस आदर्श, स खरं तर हे सगळं ज्यांनी केलं आहे ना त्यांनी माफी मागितली पाहिजे, पण ते तर मूक घेऊन गप्प बसलेले आहेत. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की कविता, हा जो निर्णय आहे ना तुझ्या हातामध्ये आहे. ते म्हणते की यांना मी सोडणार नाही, यांना मी पोलिसांच्या स्वाधीन करूनच राहणार. मग आदर्श तिला फोन देत असतो आणि म्हणतो की हा निर्णय सर्वस्वी तुझा आहे. आणि तो घरात सगळ्यांना सांगतो की या बाबतीत मी काहीच करू शकत नाही, कविता जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल. तेव्हा मग आता कविता ही शलाकाकडून फोन खेचून घेते आणि पोलिसांना फोन लावायला लागते. तितक्यात आनंदी म्हणते की कविता मॅडम एक मिनिट थांबा. आता असं म्हटल्यामुळे सगळेजण शांत होतात. आनंदी तिच्या हातून फोन घेते आणि म्हणते की प्लीज कविता मॅडम पोलिसांमध्ये फोन करू नका. तेव्हा कविता म्हणते की अगं आनंदी, तू हे सगळं काय बोलतेस, पोलिसांना फोन करू नका म्हणजे? आनंदी सांगते की हो प्लीज पोलिसांना फोन करू नका, कारण काय आहे ना, यांचं जे केलं आहे ते यांनी चुकीचंच केलं आहे, पण या सगळ्यामुळे घराला काळिंबा फासण्याची वेळ आलेली आहे आणि घराला या सगळ्यामुळे खूप मोठं नुकसान भोगावं लागणार आहे. प्लीज निदान तुम्ही आमच्यासाठी तरी हे सगळं करू नका. तेव्हा आता शलाकाला बघून लगेचच पुढे ती म्हणते की अगं आनंदी, तू कोणाला वाचवतेस? या सगळ्यांना ज्यांनी तुला कधी सून म्हणून या घरामध्ये दर्जा दिला नाही, कधी सून म्हणून तुला या घरात वागवलंच नाही आणि तरीही तू त्यांची का बाजू घेतेस? तेव्हा आनंदी म्हणते की हो, मला कळतंय की मी त्यांची बाजू घेते, पण हे सगळं मी करते आणि बोलते ते फक्त आई आणि बाबा या दोघांसाठी. यांच्यासाठी प्लीज पोलिसांमध्ये तक्रार करू नका, नाहीतर हे सगळं खूप महागात पडेल आपल्याला. तेव्हा मग आता कविता म्हणायला लागते की आनंदी, मला हे नाही आवडले. तुला माहिती आहे ना या घरातले लोक तुला कसं वागवतात ते, तुला सुनेसारखं मान देत नाहीत आणि तरीही तू यांना वाचवायला निघालीस, किती मोठ्या मनाची आहेस तू. तेव्हा आनंदी म्हणते की हो, कसं आहे ना कविता मॅडम, या लोकांनी मला खरंच खूप आसरा दिला आहे. जेव्हा माझ्या डोक्यावर छप्पर नव्हतं तेव्हा या घरातल्या लोकांनी मला सांभाळून घेतलंय, या घरातल्या लोकांनी मला आसरा दिला आहे, त्याच्यामुळे मला इथे राहणं भागच होतं आणि त्याच्यामुळे या लोकांसाठी मला हे सगळं पाऊल उचलावं लागतंय. तेव्हा मग आता इथे सार्थक म्हणायला लागतो की बघितलं, या घरातल्यांचा सगळ्यांचा आनंदी इतका विचार करते तरीही ती वाईटच ठरणार आहे शेवटी म्हणा, असं तो लगेच म्हणायला लागतो. त्यानंतर मग कविता म्हणते की ठीक आहे आनंदी, तू म्हणतेस म्हणून मी कंप्लेंट करत नाही, कारण तू स्वतःचा जीव धोक्यात घालून माझा जीव वाचवल्यास ना, म्हणून मी यांच्याविरुद्ध कंप्लेंट करत नाही. पण लक्षात ठेवा, तुमच्या विरोधात मी कोल पोलिसांमध्ये नक्की एन सी करून ठेवणार आहे. जर पुढे माझ्या केसालाही धक्का लागला तर तुमची काही खैर नाही, पोलीस तुम्हालाच घेऊन जातील. आता वृंदा तिचा ड्रामा सुरू करते. वृंदा येते आणि म्हणते की चला शलाका आणि केदारराव, तुम्ही आत्ताच्या आत्ता घराबाहेर पडा, तुम्ही जे काही केलंय ना त्याच्यामुळे खरंच आम्हाला लाज आणली, चला बाहेर, असं म्हणून ती शलाकाच्या हाताला धरून तिला बाहेर काढून टाकते. तेव्हा शलाका गयावया करत म्हणते की प्लीज असं करू नका ना, अरे दादा आणि सार्थक तुम्ही तरी आईला सांगा ना. केदार व शलाका सगळ्यांची हात जोडून माफी मागायला लागतात आणि म्हणतात की माफ करा कविता वहिनी, प्लीज मला माफ कर, हे सगळं आमच्याकडून चुकून झालं गं, खरंच आम्ही मुद्दामून काहीच केलं नाही, आम्हाला असं कुठे जाऊन देऊ नका, आम्ही कुठे जाणार. तितक्यात अर्णव येतो. अर्णव म्हणतो की मम्मा बाबा आपण कुठे चाललोय आणि तुम्ही असे बाहेर का उभे आहात? आता त्या मुलाने असा निरागस प्रश्न विचारल्याबरोबर घरच्यांना प्रश्न पडतो की नेमकं आता त्या मुलाला काय बोलावं. त्याच वेळेला आनंदीला देखील या सगळ्यामुळे वाईट वाटू लागतं. शलाका आता अर्णवची ढाल बनवते आणि म्हणते की मी काय करू सांग ना सुधा काकू, आम्ही कुठे जाणार आणि आमचं तर ठीक आहे पण अर्णवला आम्ही कुठे घेऊन जाणार, असं ती म्हणायला लागते. याचबरोबर आता सार्थकला पण आश्चर्य वाटू लागतं. तो आता अगदी विचित्रपणाने त्यांच्याकडे बघू लागतो. त्यानंतर मग आता शलाका म्हणते की जाऊ दे अर्णव बाळा, चल आपल्याला या घरामध्ये जागा नाही, आपण इथून निघून जाऊया, असं म्हणून ते दोघंही आता अर्णवला हाताला घेऊन निघून चाललेले असतात. तितक्यातच सुधा आवाज देते, थांबा. आणि असं म्हटल्याबरोबर आता लगेच शलाका आणि केदारच्या चेहऱ्यावर चमक येते, कारण त्यांना कळलेलं असतं की आता काही सुधा काकू आपल्याला जाऊ देणार नाही, म्हणूनच ती पुन्हा पुढे येते. तेव्हा सुधा म्हणते की अर्णवची आई आणि अर्णव कुठेही जाणार नाहीत, त्याचप्रमाणे अर्णवचे बाबा देखील इथेच राहतील, असं म्हटल्यावर आता सगळ्यांना राग येतो. स्पेशली जास्त सार्थक, आदर्श आणि कविता यांना खूपच राग येतो.
सुधा म्हणू लागते की हे तिघंजणही कुठेच राहणार जाणार नाहीत आणि हे इथेच राहणार आहेत. तेव्हा सार्थक आता आईला म्हणतो की अगं आई, हे काय बोलतेस काय तू? अगं यांनी चूक केली आहे, खूप मोठी चूक केली आहे आणि तू त्यांना असंच माफ करून टाकतेस. तेव्हा सार्थकला ती म्हणते की सार्थक, का तुम्ही कधी चुका करत नाही? आदर्श, तू कधी चुकला नाहीस, मग यांना चुकीची इतकी मोठी शिक्षा का द्यायची? खरं बघायला गेलं तर या घरामध्ये सार्थक, तू तुझ्या मुलीबरोबर ज्या आवडती मुलगी होती तिच्याबरोबर लग्न करून राहतोच आहेस ना. ती मुलगी आगंतुकासारखी घरी आली आणि या घरातली सून बनली. खरं तर तिच्या आल्यापासून या घरामध्ये काही शुभ घडलं नाही, पण तरीही तू तिला आणलंसच ना इथे. मग जाऊ देत ना, मग माझा पुतना आणि पुतणी माझी माणसं इथेच राहतील, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि कोणालाही असू नये. त्यावेळेला आता हे सगळं म्हटल्याबरोबर कविताला खूपच राग येतो. सुधा म्हणू लागते की केदार आणि शलाका तुम्ही आतमध्ये चला आणि ही आनंदी ही आनंदी या घरात आल्यापासून सगळं काही असं होत आहे, त्याच्यामुळे हे सगळं असं घडतंय आणि तू तिच्याबरोबर राहतोयस ना, मी काही बोलत आहे का? तर मग माझे पुतना पुतणी इथेच राहणार आहेत. तेव्हा मग आता कविता खूपच चिडते. कविता म्हणते की बघितलंस का आनंदी काय झालं, तू या घरासाठी किती चांगलं करण्याचा विचार करतेस, पण ते ते कधीही तुझ्याबद्दल वाईटाचाच विचार करतील. हे सगळं का होतंय माहिती आहे? कारण या घरातल्या सुनेला तसा मान दिला जात नाही. मला माहीत होतं अगं शलाकाची चूक पोटात घातली जाणार, कारण ती या घरची मुलगी आहे आणि आपण या घरच्या सुना आहोत ना, असं म्हणून ती आता इथून निघून जाते आणि खूपच चिडलेली असते. त्याचबरोबर वृंदाचाही डाव यशस्वी झालेला असतो. वृंदा केदार आणि शलाकाला आतमध्ये घेऊन जाते आणि केदार आता सुधाची माफी मागतो आणि आतमध्ये निघून येतो. तर पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत केदार आणि शलाकाला तर आतमध्ये घेतलंच जातं. अण्णा इथे सार्थकची माफी मागतात आणि म्हणतात की सार्थकराव आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चूक घडली. तेव्हा सार्थक म्हणतो की बाबा नेमकं काय झालंय मला तुम्ही सांगाल का? तेव्हा मालती म्हणते की जावई बापू, तुमची जी फाईल होती ना ती रेश्मा मॅडमने पाठवलेली, अशी घाबरत घाबरत ती बोलते. तेव्हा मग सार्थक म्हणतो की काय काय झालं त्याचं? तेव्हा आमगोजी येते आणि म्हणते की आनंदी, तुझ्या भावान ती फाईल जाळल्यान. तेव्हा आता हे ऐकल्यावर सार्थकला धक्का बसतो. आजी म्हणते ती फाईल जाळल्यान, चुलीत घालून जाळल्यान असं म्हटल्यावर आता सार्थकला तर फार मोठा धक्का बसतो. आनंदीही तिथल्या तिथेच उभी राहते आणि या सगळ्यामध्ये आता आनंदी ही मनोजला कशा प्रकारे धडा शिकवणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.